नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील दूध उत्पादक शेतकरी एकच प्रश्न सध्या विचारतायत आणि तो म्हणजे राज्य सरकारनं प्रति लिटर 5 रुपये आणि त्यानंतर प्रति लिटर 7 रुपयाचं जे काही दूध अनुदान जाहीर केलं होतं त्या अनुदानाचं नेमकं झालं काय, ते अनुदान शेतकऱ्यांना का मिळत नाही आहे, याच्यावरती राज्य सरकार नेमकं काय म्हणतंय, दुसरीकडे शेतकरी का संताप व्यक्त करतायत, या सगळ्यांवरती आज आपण बोलणार आहोत. त्यासोबतच दूध उत्पादक शेतकरी किती दिवसांपासून या दूध अनुदानापासून वंचित आहेत याचीही माहिती घेणार आहोत. त्यांची संख्या किती आहे आणि राज्य सरकारकडून तारीखवर तारीख दूध अनुदानासाठी का दिली जाते आहे, या सगळ्यांची माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्य सरकारनं 2024च्या जानेवारी ते मार्चसाठी दूध दर कमी झाल्यामुळं दूध उत्पादक शेतकऱ्यांना ज्यावेळेस प्रश्न पेटलेला होता त्यावेळेस दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार शेतकऱ्यांना मग इयर टॅगिंग करा, त्यासाठी अटी शर्ती घालण्यात आल्या वेगवेगळ्या, आणि मग हे सगळं पुढे आपल्याला माहिती आहे की काय काय झालं, त्या मुद्द्यात आपण आता जाणार आहोत. मुद्दा हा आहे की दूध उत्पादक शेतकऱ्यांना जानेवारी मार्चचं अनुदान तर मिळालेलं नाहीच आहे. काही शेतकऱ्यांना मिळालं आहे पण बहुतांश शेतकरी अजूनही वंचित आहेत. दुसरीकडे जे काही मुदतवाढ देण्यात आलेली होती त्यानंतरही, म्हणजे लीन सीझनमध्ये दुधाचे दर हे वाढतील अशी अपेक्षा असताना गेल्या वर्षी लीन सीझनमध्ये सुद्धा दुधाचे दर हे वाढलेले नव्हते, त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आले होते. त्यावरती एकतर लोकसभा निवडणुका तोंडावरती होत्या, दुसरीकडे विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या होत्या. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारनं दूध उत्पादकांची नाराजी नको असं म्हणत दूध अनुदानाला काही काळ मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला. मुदतवाढ दिली. मुदतवाढ दिल्यानंतर तरीही दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध अनुदान काही मिळालं नाही. आता हे दूध अनुदान कुणाला मिळणार होतं, तर सहकारी आणि खाजगी दूध संघावरती जे काही दुधाची विक्री करतायत शेतकरी, त्या शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये याप्रमाणे हे दूध अनुदान मिळणार होतं. त्यासाठीचे निकषही त्यांनी SNF आणि फॅटचे ठरवलेले होते. राज्य सरकारनं पहिल्या टप्प्यातील दूध अनुदान दिलेलं नव्हतं, त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक मागणी केली की दूध अनुदानाचं नेमकं झालं काय. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील शेतकरी जे होते त्यांचंही दूध अनुदानाचं नेमकं काय झालं हे माहीत नव्हतं. या सगळ्या गडबडीत दूध अनुदानाच्या अनुषंगानंच शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, दुधाचे दर पडलेले आहेत, त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकांच्या पूर्वीच अतिरिक्त अर्थसंकल्पात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ह्या दूध अनुदान योजनेला मुदतवाढ दिली. मुदतवाढ दिल्यानंतर पुढे दूध उत्पादक शेतकऱ्यांना तरीही ते अनुदान काही मिळालं नाही वेळेत. त्यानंतर 28 रुपये दर जर खाजगी आणि सहकारी दूध संघांनी दिला तर त्यावरती प्रति लिटर 7 रुपये अनुदान देण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतला. आणि हा निर्णय कधी घेतला गेला, तर हा विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी घेतला गेला, म्हणजे 26 सप्टेंबर 2024ला हा निर्णय घेतला गेला. मात्र तरीही आता 26 सप्टेंबर म्हणजे ही योजना राबवली गेली सप्टेंबर ते साधारणतः नोव्हेंबरच्या दरम्यान. आता मात्र ही योजना राबवूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपयाप्रमाणे आधीचंही अनुदान मिळालेलं नाही आहे आणि 7 रुपये प्रति लिटर याप्रमाणचंही अनुदान हे अजूनही प्रलंबित आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. आता हे सरकार स्थापन झाल्यानंतर हे खरं तर विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झालेलं होतं, पण याच हिवाळी अधिवेशनात 758 कोटी रुपये हे दूध अनुदानासाठी पुरवणी मागण्यांच्या मार्फत मंजूर करण्यात आलेले होते. आता त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना राज्यातील अशी अपेक्षा आशा लागलेली होती की आता आमचं दूध अनुदान हे आमच्या खात्यावरती जमा होईल. आता ही तारीख साधारणतः अधिवेशन संपलं ते डिसेंबर महिन्यात, डिसेंबरनंतर जानेवारी गेलाय, फेब्रुवारी गेलाय, 2 महिने गेले तरीही राज्य सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्यांचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केलेलं नाहीये. याच्या संदर्भातच पशुसंवर्धन आयुक्त प्रशांत मोहोळ यांनी अशी माहिती दिली आहे, राज्य सरकारकडे या संदर्भातली मागणी केलेली आहे, परंतु राज्य सरकारनं अद्यापही पैसे मंजूर केलेले नाही आहेत. मंजूर केल्यानंतर तात्काळ दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती, बँक खात्यावरती हे अनुदान जमा करण्यात येणार आहे. त्यामध्येही जुलै ते सप्टेंबरच्या दरम्यान ज्या शेतकऱ्यांचं अनुदान हे प्रलंबित आहे त्यांना आधी प्राधान्य दिलं जाणार आहे. 5 रुपये प्रति लिटरचं अनुदान जमा केल्यानंतर 7 रुपये प्रति लिटर दूध अनुदान या पद्धतीची जी काही योजना होती तिचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल, अशी माहिती ही राज्याचे दुग्ध विकास आयुक्त प्रशांत मोहोळ यांनी दिलेली आहे. मात्र ही झाली एक बाजू, पण दुसरी गोष्ट अशी सुद्धा आहे की 30 ऑगस्ट नंतर 31 डिसेंबर, नवीन वर्ष, अशा वेगवेगळ्या पातळीवरती आज जमा होईल, उद्या जमा होईल, 2 आठवड्यांना जमा होईल, अशा पद्धतीचंच ही तारीख पर तारीख असाच हा खेळ चालू आहे. त्याच्यामुळे राज्यातील दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत आणि त्यामुळे दूध अनुदान नेमकं जमा कधी होणार असा सवाल दूध उत्पादक शेतकरी उपस्थित करतायत. लाडकी बहीण योजनेसारख्या ज्या काही योजना आहेत त्यामुळे राज्याच्या तिजोरीवरती आर्थिक भार पडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या काही योजना आहेत मग ते वेगवेगळे अनुदान जे असतील शेतकऱ्यांचे ते रखडून पडलेले आहेत असं सुद्धा बोललं जातंय. अर्थात ही सगळी चर्चा आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकरी हे मागच्या 5 वर्षापासून सातत्यानं उत्पादन खर्चही वसूल होत नसल्यामुळं आंदोलन करतायत, रास्ता रोको करतायत, मोर्चा काढतायत, वेगवेगळ्या पद्धतीनं आपला जो काही संताप आहे तो मांडण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे राज्य सरकारनं या शेतकऱ्यांना लवकरात लवकर अनुदान त्यांचं जमा करावं. खरं तर 758 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या ह्या हिवाळी अधिवेशनातच मंजूर करण्यात आलेल्या आहेत. मग राज्य सरकार तरीही दुग्ध विकास विभागाकडे हा निधी का दिला जात नाहीये, त्यासाठी मंजुरी का मिळत नाहीये, हा खरं तर मुद्दा आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी दूध उत्पादक शेतकऱ्यांकडे राज्य सरकारनं पुन्हा एकदा कानाडोळा केलाय असं आपल्याला एकूण चित्र दिसतंय आणि यामुळेच राज्यातील दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. तुर्तास मी इथेच थांबतोय. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.